सण आला म्हणजे देवपूजा आली, देवपूजा आली म्हणजे देवाची भांडे स्वच्छ ठेवणं आलं. तर मागे एकदा मी शॉर्ट व्हिडिओ केला होता याच्यावर की हे देवा म्हणजे तांबे पितळेच्या भांड्यांचं लिंबाचं लोणचं कसं घालायचं, पण ह्यावेळेस मी तो डिटेल व्हिडिओ केला कारण माझ्याकडे भरपूर लिंबू आले होते. मागच्या आठवड्यात नणंदबाईंकडे गेले होते, त्यांनी भरपूर लिंबू दिले होते, बरेच वापरले, बरेच वाटले, परत आले. मग म्हटलं आता काय करायचं, तर माझं जुनं भांडे घासायचं लोणचं संपतच आलं होतं, तर म्हटलं हे नवीन करूया. तर हे सगळे लिंबू मी चिरून घेतले आणि त्याच्यामध्ये त्याच्याच प्रमाणामध्ये एक भांडभर मीठ, म्हणजे सगळ्याला कोट होईल एवढंच एवढं मीठ त्याच्यात घालायचं आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं हाताने. मीठ म्हणजे काय, पाणी सुटण्यासाठी आणि साल मोडण्यासाठी. तर तुमचे एक दोन भांडं लिंबू असतील तर एक भांडाभर मीठ घातलं तरी चालतं, जाड मीठ घातलं तरी चालतं किंवा आपलं साधं जे वापरतो आपण जेवणातलं ते वापरलं तरी चालतं. तर या पद्धतीने सगळं कोट करून घ्यायचं आणि प्लास्टिकच्या बरणीमध्ये भरून ठेवायचं. आणि भरून ठेवलं की झाकण लावून ठेवायचं, म्हणजे ते ऑटोमॅटिक त्याला पाणी सुटतं आणि ते लिंबू मुरायला लागतं. तर एक महिन्याभरामध्ये छान असं ते गळून जातं. तर मी हे असं करून ठेवलं कारण एवढं महागाचं म्हणजे शेतकऱ्याने पिकवलेलं वाया घालवणं योग्य वाटत नाही. तर हे बघा, हे माझं मुरलेलं लोणचं आहे. आता मी याच्याने आज देवाची सगळी भांडी घासली, तर त्याचा पण डेमो मी पुढे दिलेलाच आहे. आणि हे भरून ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं वरतून अजून मीठ घालायचं आणि झाकण लावून ठेवून द्यायचं. जसं ते मुरलेलं आहे त्याच पद्धतीने ते होऊन जातं. आणि जसं आपल्याला हवं, एक फोड घेतली तरीसुद्धा 3-4 भांडे घासले जातात. याच्याने स्टीलचे, पितळीचे, तांब्याचे, इवन चांदीच्या भांड्यांनाही तुम्ही वापरलं तरीसुद्धा चालतं. तर बघा, मी इथे आज सकाळी देवाची भांडी घासली. ही म्हणजे तुम्हाला लांबून दिसतात ते स्वच्छ भांडी, पण त्याच्यावर डाग पडलेले आहे. तर हे लिंबाचं लोणचं मी घेतलं असं आणि फक्त चोळायचं हाताने लावून, अगदी थोडंसं घेऊन हाताने चोळायचं एकसारखं, आणि नंतर धुवून आपला रेग्युलर जो साबण असतो तो घासणीला घेऊन पुन्हा ते साबण लावून स्वच्छ चोळून धुवायचं आणि कोरड्या फडक्याने पुसून टाकायचं. अतिशय स्वच्छ निघतात. इवन स्टीलच्या कढया ज्या आपण वापरतो जड, त्याही फोडणीने कधी कधी याच्या सप्तरंगी होतात किंवा रंग बदलतो, त्याला स्टीलच्या भांड्यांनाही तुम्ही लावून वापरलं तर तरीसुद्धा ते छान असं स्वच्छ निघतं. तर तुम्ही नक्की करून पहा. वापरलेले लिंबू किंवा खराब झालेले लिंबू जे असतात ते फेकून देण्यापेक्षा असं मिठाच्या ह्याच्यात टाकून ठेवायचं आणि मुरवण्यात टाकायचं. आणि कामवाल्या बायांना पण आपण पितांबरीने काय होतं, हात खराब होतात, भांडी पण झिजतात आणि चरचर होऊन जातात, ते त्याचं टेक्स्चर चेंज होतं. तर या ह्याच्याने हातही खराब होत नाही, भांडे चरचर पण होत नाही, भांडे झिजत पण नाही आणि वापरायलाही सोपं. आणि मुळात म्हणजे हात पितांबरीने नखं सगळी खुरवडली जातात, हात पण चरचरीत होतात. तर बघा, हे मी धुतलेलं भांडं आहे, किती अगदी लख्ख स्वच्छ झालं आणि 2च मिनटं लागतात. अशा पद्धतीने मी सगळी भांडी धुवून घेतली आणि थोडीशी नितरवू दिली आणि नंतर कोरड्या फडक्याने पुसून हवेमध्ये ठेवून दिली. विशेष म्हणजे याचे डाग पडत नाही. तुम्ही पितांबरीने घासलेलं भांडं जर नीट धुतलं नाही तर त्याचे डाग पडतात, पण याच्याने काहीच होत नाही. तर नक्की करून पहा. आणि best out of west म्हणतो ना, त्या पद्धतीने एक्स्ट्रा लिंबू किंवा पिळून घेतलेल्या साली जरी वापरल्या तरी चालतात.